Siddhi Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे. मी ज्या पद्धतीने बनवणार आहे तशी तुम्ही करून बघा, छोटी मुलं पण खाणार अशी मी ही भाजी बनवणार आहे. मी ही 300 ग्राम कारले घेतलेली आहेत आणि अशी गोल अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. आता आपण या रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पहिला 1 चमचा लिंबू टाकून घ्यायचा आहे, लिंबाचा रस टाकायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्या कारल्याना सगळ्या बाजूनी लिंबू आणि मीठ लागलं पाहिजे. आणि हे 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपली 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे असं थोडं थोडं असं घेऊन असे पिळून घ्यायचे, त्यातलं पाणी काढून टाकायचे आपल्या कारल्यामधलं, असं पिळून घ्यायचे बघा, असं पिळून घ्यायचे आणि एका ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघू शकता ही आपली सगळी आपण कारली चांगली पिळून घेतलेली आहे. त्याचं बघा पाणी असं निघालेलं आहे. आता आपण जे पिळून घेतलेले आहेत कारले त्याच्यामध्ये आपण आता मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहोत, 1 चमचा तिखट मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, धनिया पावडर 1.5 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला. आणि आपण आधी कारल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, ते चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे आता. आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचे, 2 चमचेच टाकायचं बेसन, जास्त नाही टाकायचं. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही 2 मिनटासाठी आपण ठेवून द्यायचे.
हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचे सगळे आपली कारली. आपले मसाले सगळे या कारल्यांना लागलं पाहिजे. अशी तुम्ही बनवून बघा एकदा. कारल्याची भाजी कडू लागत नाही अजिबात, मस्त अशी लागते. हे बघा, या अशी मी मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला 2 मिनिटासाठी ठेवून द्यायचे आणि मग फोडणी देऊया आपण. त्याच्यामध्ये अर्धा चमचा सरसोचं तेल टाकायचे, राईचा, आणि चांगलं असं मिक्स करायचं आहे. आता आपल्या कारल्याला चांगले मसाले लागलेले आहेत. आपण आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एक कढई ठेवते. आपण आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, ती चांगली गरम होऊन दिली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. इथे मी 3 चमचे तेल टाकते आणि ते चांगलं गरम होऊन द्यायचे. आपलं आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचे, अर्धा चमचा अजवाईन टाकायचे, थोडंसं हिंग टाकायचे आणि 1 चमचा सफेद तीळ टाकायचे. आणि आपण जे कारली मसाला लावून घेतलेली आहे ती सोडायची त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. मस्त ही भाजी होते, छान एकदम. आणि प्रवासासाठी छानच चांगलीच आहे भाजी ही. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यावरती 2 मिनिटासाठी आपण झाकण मारून ठेवायचे. 2 मिनिटासाठी झाकण मारायचे. आपले आता 2 मिनिटं झालेली आहेत झाकण मारून, बघू शकता.
थोडी आपली शिजत आलेली आहे कारल्याची भाजी. हे बघा, बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर टाकायची आणि या मी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, असे कट मारून घेतलेले आहेत, त्या टाकायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. चांगलं असं परतून घ्यायचे आणि परत ह्याच्यावरती 2 मिनटासाठी झाकण मारून ठेवायचे. अजून आपली कारली चांगली अशी शिजलेली नाही. आता 2 मिनटासाठी आपण झाकण मारूया. आता आपले 3 मिनटं झालेली आहेत. आपण आता बघूया. बघा किती छान असा वास येतोय आपल्या कारल्याच्या भाजीचा. आणि ही आपली आता भाजी चांगली शिजलेली आहे. बघा, ही अशी तुटते म्हणजे ही आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी तुम्ही जरूर करा अशी. आणि आपण ह्या आता मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्याने भरपूरच मस्त अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. आणि ही भातासोबत चपातीसोबत मस्त अशी लागते भाजी. ही तुम्ही अशी जरूर करून बघा. आपली आता भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता किती छान अशी झालेली आहे. आणि ही माझ्या पद्धतीनेच बनवून बघा, अजिबात अशी कडू लागत नाही, मस्त अशी भाजी होते. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.